सुरवरी सुरवर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
दोन्ही पाहता
दोन्ही पाहता तुझ्याचे नाही, चारी समजे परंतु ना बोले काही. सारी विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागे तुझा लागे पावस लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरी सुरवर वरदे तारक संजीवनी जय देव जय. ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर.
मोरया मोरया, लवकर या. गणपती गेले गावाला. जाऊ दे ग त्याला.
पूर्ण दिसतं का?
ते गाडीचं कुठे आहे? ते पानं कुठे आहे?
बंद झालं ते.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खोला दरवाजा. मंगल मूर्ती मोरया.
चला थांबा.
आता कसं खुश आहे ना?
चला येऊ का?
मोदक खाऊ नको.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाप्पांच्या विसर्जनाला चाललोय आता. आणि बाप्पांचे बोलता बोलता 10 दिवस पूर्ण झालेत, कळालं सुद्धा नाही. तर मग चला आता आपण जाऊया विसर्जनाला, गणपती बाप्पांचं विसर्जन करू. आणि तसंच आमच्या मॅडमला सोडायला जायचं आहे मला नाशिकला. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. आणि हे आहे आमचं राजूर गाव. तर मित्रांनो, आता आपण हाफ वे आलेलो आहे. आमच्या इथे एक जागा आहे रंदा म्हणून, तिकडे आम्ही सगळेच बऱ्यापैकी लोक गणपती बाप्पांची विसर्जन करतात. तर आता आपण पण तिकडे चाललेलो आहे. आणि माझ्याबरोबर माझी बायको आहे आणि बाप्पा आहेत. तर सांगायची गोष्ट अशी मित्रांनो, असं वाटतंय की कालच गणपती बाप्पांना आपण घरी घेऊन आलो, इतक्या पटकन 10 दिवस निघून गेले. आणि विशेष म्हणजे याच गाडीमध्ये आपण बाप्पांना, तुम्हाला आठवत असेल, जुना व्लॉग बघितला असेल तर याच गाडीत आणलं होतं. आणि आता याच गाडीत बाप्पांचं विसर्जन करायला देखील चाललेलो आहे आपण.
खरंच कळालं नाही 10 दिवस कसे गेले, पण ठीक आहे. परत आगमनाची आतुरता असेल बाप्पांच्या आणि परत वर्षभर तशीच वाट बघत बसावं लागेल आता आपल्याला बाप्पांची. तर ठीक आहे, विसर्जन करूया, तिकडे एक आरती वगैरे करूया. आणि पाऊस पण चालू झाला मित्रांनो, हे बघा पाऊस पण भुरभुर भुरभुर चालू झाला आहे, जसं की ढगसुद्धा रडतायत आज. हा, बाप्पांचं विसर्जन आहे तर. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघा इकडे चाललेलो आहे विसर्जनाला. आणि नजारा बघा, पूर्ण झाड आहे आणि त्यामधून हा रस्ता आहे. तर इथं आता आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करूया आरती वगैरे करून. आणि माझे दोन मित्र आहेत पुढे बाईकवर, ते बघा आलेले आहेत. तर इथं आता गाडी लावूया आपण आणि समोरच दिसते तुम्हाला, तिकडे आपण विसर्जन करूया. सो चलो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया.
दारला आरती करायची होती रे, इथेच करू ना
हा. हा, मग आता येडं वरती पेंड्यापाशी गेली तिथं.
त्या पेंड्यापाशी ठेवू.
हा. चिखल बेकार झाला रे इथं.
गाळ झाला.
खतरनाक झाला इकडे.
मूर्ती छान आहे ना
मस्त आहे. तिकडे जाणार आहे का?
मित्रांनो. आपले दोन मित्र, या दादाला तुम्ही पाहिलं असेल तर आपण एका ट्रेकला गेलो होतो जुन्या ब्लॉगमध्ये, तो होता आपल्याबरोबर. आणि आपला निलेश. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, यो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, रुंजुन तीनू पुरे चरणी घागरिया पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी क्या क्या क्या.
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. तिकडला
हा इकडे जागा आहे रे.
तो गेला तिकडे.
हळू हा, पाय बघा सटकायचं.
हा विक्या खरंच पाय येईल का चालता जाता येईल का?
हा पाय सटकायचं येईल ना, हळूच जाय.
हा पकडून राहू का तुला?
हे बाय त्याच्यावर पाय ठेवता येईल तुला वाटलं असेल.
तिकडेच गेला असता. हा इथं बुडवलेले गणपती, गणपती बुडवले तिथं.
हा विसर्जन केलेले आहेत ना. हा मस्त ठेवलंय बघ ना तो.
जा मी पकडले तुला.
जा जा, हा, पकडून ठेवू.
मी पकडले.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया इकडे ठेवतो विक्या. चला तिकट तोंड फिरून द्या ना. हा ठेव तिथं खाली.
तीनदा आहे ना असा चेहरा डुबवायचा, हा वर खाली पूर्ण
हा हा वर वर खाली ना. हा खाली बुडव बुडव असंच तसंच. हा वर काढ.
वर काढ. आता परत एकदा, <laughs> आता तिसऱ्यांदा आणि मग चौथ्यांदा सोडून दे.
त्याचंच वजन त्याला झेपल. द्या सोडं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
अरे बाप्पा मोरया मूर्ती असं अंदर जरा. हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा आता बसला.
जाऊ दे आता खाली.
जाऊ दे सरळ सरळ राहिलं पाहिजे. खाली अंडर वॉटर जाऊन नाही काही काढायचं ना.
घे प्रसाद घे. हा निलेश, तुला नाही का म्हणलो मध्ये आपल्याला बॅग ठेवायची? हा तो, हा पण ते पप्पा होते.
फोन केला होता ना त्यांच्या पप्पांनी उचलला होता. हे घ्या.
आणि हा विक्की
थोडासा दे रे.
घेतला, घे घे,
डबल डबल.
तुम्ही घ्या.
मी नंतर घेतो ना. बरं दे, ते पण टाकते आता. याला माती सगळी काय होतं त्याला. नो ॲट लास्ट विसर्जन झालंय बाप्पांचं आणि आता आपण निघालेलो आहे नाशिकला. थोडाफार ब्लॉग अजून आहे, थोडाफार बघा आणि भेटू तुम्हाला आता हायवेला. तर चलो
थांबले होते तिकडे.
येऊ का रे. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या मित्रांना सुद्धा गुड बाय केलंय. आणि मित्र सोडून शेवटी बायकोच राहते आपल्याबरोबर, पण ती पण चाललेली आहे आज तिच्या तिच्या घरी. तर आता आपण तिलाच सोडायला चाललेलो आहे. तर गाईज आता मी आमच्या मॅडमला म्हणजेच माझ्या वाईफला सोडून आलेलो आहे नाशिकवरून, पण ऑन the way मी. आणि आता वाजले आहेत 8, पण इतका तुफान पाऊस चालू झाला आहे, इतका तुफान आहे पाऊस. <laughs> गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे आणि इतका जोरात पाऊस चालू झाला आहे आमच्या गावाकडे की त्याला काहीच लिमिट नाही आहे. म्हणजे मी लाईक 1-1.5 तासापासून कार ड्राईव्ह करतोय, पण पावसाचा थांबायचा काहीच अंदाज नाही आहे, इतका जोरात पाऊस चालू आहे. त्यामुळे गाड्या पण खूप हळूहळू चाललेल्या आहेत रस्त्याने आणि खूप जास्त स्पीडमध्ये पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही. आता मला माहीत नाही नाईटमध्ये कसा व्ह्यू येतोय तुम्हाला किंवा काय, पण खूप जोरात पाऊस चालू आहे. पावसामुळं पूर्ण गावच्या गाव बंद झालेले आहेत. हे गाव आहे मित्रांनो, पण इतका पाऊस आहे की <laughs> अक्षरशः बंद आहे. एकच हॉटेल चालू आहे, ते पण छोटंसं एकदम. बाकी पूर्ण बघा इकडं तिकडं बघू शकता तुम्ही, पूर्ण गाव बंद आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आत्ता आपण घरी आलेलो आहे. 8:30 वाजत आलेत आता आणि आपण पोचलो आहे घरी. गणपती बाप्पा गेलेत आणि खूप सारा पाऊस चालू झालेला आहे आज. बाकी एवढंच होतं ब्लॉगमध्ये. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.